नमस्कार मित्रांनो, आज आपण एक दमदार पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. भारतीय राज्यघटना, लेखक आहेत अभिजित शिंदे यांचं स्पर्धा परीक्षाचं पुस्तक. खास करून हे पुस्तक MPSC, UPSC, police भरती, तलाठी किंवा सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर हे पुस्तक तुमच्यासाठी सोन्याहून पिवळं आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया पुस्तकाचं बुक रिव्ह्यू करायला. हे पुस्तक 2025च्या आवृत्तीत आलंय आणि ते चाणक्य मंडल परिवार यांनी प्रकाशित केलेलं आहे. त्याची किंमत आहे साधारण 449, 449 रुपये. यात भारतीय राज्यघटनेची सर्व महत्त्वाचे भाग सोप्या भाषेत समजावून सांगितले आहेत. विशेष म्हणजे अवघड मुद्दे पण अगदी साध्या बोली भाषेत दिलेले आहेत, त्यामुळे वाचायला आणि लक्षात ठेवायला खूप सोपं जातं. तर बघूया या पुस्तकात नेमकं काय आहे. पुस्तकात प्रस्तावना दिलेली आहे, त्यातलं तत्वज्ञान आणि अर्थ सोप्या उदाहरणासह दिलेला आहे. मूलभूत हक्क, प्रत्येक हक्कांचं नेमकं स्पष्टीकरण, त्यानंतर मूलभूत कर्तव्य, नागरिक म्हणून आपली जबाबदारी, केंद्र व राज्य सरकारची रचना, संसद, राज्य विधानसभा, राष्ट्रपती, मुख्यमंत्री, पंतप्रधान यांची भूमिका काय, हे सर्व या पुस्तकात दिलेलं आहे. न्यायपालिका, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय यांचं कामकाज, दुरुस्त्या, महत्वाच्या बदलांची माहिती, संविधानातील अनुसूचित, कुठल्याच अनुसूचित काय दिलेलं हे ते टेबल स्वरूपात दिलेलं आहे. स्पर्धा परीक्षेसाठी खास one liner note, previous year question paper, हे सगळं वाचल्यानंतर राज्यघटनेचं संपूर्ण चित्र डोक्यात बसतं. मित्रांनो, या पुस्तकाचं खास वैशिष्ट्य म्हणजे यात दिलेले क्विक रिव्हिजन नोट्स आणि MCQs question परीक्षेपूर्वी झटपट रिपिटेशन करायला भारी उपयोगी पडतं. त्यामुळे वेळ वाचतो आणि आत्मविश्वास पण वाढतो. तर मित्रांनो, अभिजित शिंदे यांचं भारतीय राज्यघटना हे पुस्तक म्हणजे प्रत्येक स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एकदम बेस्ट गाईड आहे. जर तुम्हाला राज्यघटनेचं संपूर्ण आणि सोपं ज्ञान हवं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.